Hello guys, good morning all my dear students. बघा मित्रांनो, English शब्दांच्या स्पेलिंग आशा बनवा. English शब्द असं जास्त पाठ करायची गरज नाही, परंतु त्या शब्दांच्या स्पेलिंग आपल्याला बनवता आल्या पाहिजे. पहा, कशासाठी शिकणार ते आज आणि त्याबद्दलचं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आज मी पद्धतशीरपणे स्पष्टीकरण देणार आहे. Thank you. बघा मित्रांनो, आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की बघा या स्पेलिंग कशा तयार करायच्या. त्या अगोदर एक सुविचार पहा. The future belongs to those, the future belongs to those who believe in the beauty of their dreams. विद्यार्थी मित्रांनो, सुविचार काय सांगतो की भविष्य त्यांच्याकडे आहे, भविष्य त्यांच्याकडे आहे ते जे त्यांच्या स्वप्नाच्या सौंदर्यावर विश्वास ठेवतात. बघा मित्रांनो, मी लहान होतो का, तर मी लहान असताना स्वप्न पाहायचो. सर कोणते स्वप्न हो? मी लहान असताना पहा, मी असा विचार करायचो स्वप्नात सकाळी सकाळी 4 वाजता, आणि ते माझा स्वप्न तयार सत्यात उतरलेलं आहे. मला स्वप्नात काय पडायचं की आमच्या शाळेमध्ये आमचे सर शिकवायचे आम्हाला. मग शिकवत असताना सर मला पण वाटायचं, अरे मला सगळा, मी आता उभा राहिलो स्टेजवर असाच, आणि मला ते लहानपणी हो पाचवी सहावीला असताना मला स्वप्न पडायचं की मी आता उभा आहे आणि समोर लहान लहान छोटी चिमुकली चिमुकली लेकरं आहेत आणि ते माझं मी जे शिकवायलो का ते असं शांतपणे ऐकत आहेत. म्हणजे पहा, तेव्हा मला पाचवी सहावीला असताना ते स्वप्न पडायचे आणि ते आज सत्यात उतरले. तसंच तुम्हाला मित्रांनो स्वप्न पडलं पाहिजे ना, sir I can read English, मी इंग्रजी शिकू, मी कलेक्टर होणार, असं स्वप्नात विचार करा, मी कलेक्टर होणार आणि माझ्या आजूबाजूला 2-4 लोक असणार, चला साहेब बसा, गेट उघडणार. म्हणजे हे स्वप्न तुम्ही जर बाळगले तर त्या स्वप्नांच्या प्रती आपल्याला कार्य करायचं आहे. हे करत असताना मित्रांनो आज मी तुम्हाला सांगत आहे की आपण हे स्पेलिंग पाठांतर करायची गरजच नाही तुम्हाला. पहा, मग बनवायचे सर कसे, कसं बनवायचं सर, मी सांगतो तुम्हाला. स्पेलिंग बनवत असताना मित्रांनो आपण बऱ्याच वेळेस चुका करतो. असे काय काय करतो की कोणती स्पेलिंग कुठं पण लिहितो. पहा, आता समजा ए चा उच्चार ॲ कधी होतं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. ए म्हणजे काय, ॲ. ॲ बोलत असताना मित्रांनो तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आता पहा, मी एक शब्द दिला इथं क्या, इथं पहा हे क, सी म्हणजे क आहे, क्या, आणि ए म्हणजे क्या, आणि हे यशत श, कॅश, म्हणजे याचा उच्चार काय आला कॅश. पहा कॅश, कॅश असा आपल्याला उच्चार करायचा आहे. म्हणजे असं तुम्ही दुसरे एखादं वाक्य शब्द सांगा, उदाहरण सांगा मला एखादं. आता कॅट घ्या साधं, सात cat, cat, C A T, cat, म्हणजे याचा उच्चार काय होईल कॅट. आलं लक्षात? म्हणजे असा आपल्याला उच्चार त्याचा प्रोनाऊन्सिएशन करायचा आहे मित्रांनो. दुसरा एखादा शब्द सांग बघा, बॅट, मॅट, सॅड. हा बॅट, बॅट, मॅड, सॅड. किती उत्तर हे पहा, बच काय होतं? ब्या, BA ब्या, हे ट, MA म्या ड, SA स्या ड. बघा इथे मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी प्रॅक्टिस करायची. Practice makes man perfect. Practice शिवाय काही खरं नाही. आता पहा, नंतर पहा, मॅच घेऊ, MATCH, match. Match म्हणजे माहिती आहे तुम्हाला, पण याचा उच्चार करताना मित्रांनो बघा बरं इथं काय आलं ते, MAचं म्या आलं, परंतु स मॅच, पण या ठिकाणी टी हा सायलेंट आहे. बघा इकडे बाहेरून लक्ष द्या आणि बाहेर जाऊन हे बघा, आपल्याला इथं काय करायचं आहे, हे पहा, ट हा सायलेंट आहे, म्हणजे म्या आणि ही जोडी आहे ना, जेव्हा याच्या नंतर पहा हे ट कधी सायलेंट असते, CH match, याच्यानंतर टी आलं ना ते कधी कधी सायलेंट असते. नंतर पहा दुसरा शब्द सांग बा, स्टँड. आता पहा SSTAND, हे स्ट, हे आहे ब्लेंड वर्ड्स. ब्लेंड वर्ड्स माहिती आहे तुम्हाला? ब्लेंड वर्ड्स नंतर हे स्टॅ आणि हे स्ट झालं, स्ट आणि स्टॅ ंड, स्टँड. अशा प्रकारे आपला उच्चार करायचा आहे. आता मित्रांनो आ, आता याचाच उच्चार आ कधी होतो? आ, आस्क. आस्क म्हणजे विचारणे. मित्रांनो आस्क हा उच्चार जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला ए आ, आस्क असं त्याचा उच्चार होतोय. नंतर पुढचा आता सोपं घेऊया, कार. आता पहा इथं CA, CAच क्या नाही म्हणायचं, बरेच म्हणून पहा CA म्हणायचं, तुम्ही आता सांगितलं की आलं क्या, पहा CA क्या होईल का नाही, ते CAR, याचा उच्चार कार होते, कार असा आपल्याला त्या ठिकाणी उच्चार करायचा आहे. नेक्स्ट सांग मला, क्लास बार्क. पहा बार्क, बार्क, BARK. पहा आता तुम्हाला dogs are barking behind my house, काय बोललो मी? Do you understand? बाजूला माझ्या घराच्या शेजारी बाजूला मैदानावरती कुत्रे पाऊस पडल्यामुळे थोडंसं भुंकत आहेत, म्हणजे डॉग्स आर बार्किंग असं मी तुम्हाला सांगितलं. बघा इथं म्हणजे याचा अर्थ बा, इथं ब्या म्हणायचं नाही मित्रांनो, ब्या म्हणायचं नाही, बार्क, बार्क असा आपल्याला त्याचा उच्चार करायचा आहे. पुढचं सांग बघा, हार्ड. हार्ड म्हणजे काय? अवघड. HARD, hard. हे पहा, हा अर्ड. नंतर हार्म, हा, अशा प्रकारे आपल्याला त्याचा आज एचा उच्चार आ करायचा आहे. आता नंतर एचा उच्चार मित्रांनो आ, अ कर, वांट पाहिजे. WAचं काय होतं? व, वा, आणि हे अंट, want, want. I want speak English. Do you want speak English? Yes sir, I want speak English. बघा म्हणजे वांट म्हणजे शिकणे. आता दुसरा उच्चार सांगा बरं, वाज. हे सोपं घ्या ना, was. What is was? Was म्हणजे होता, WAS, was. हे याचं काय होईल इथं? वा. आणि हे वाज, स नाही म्हणायचं, वास नाही म्हणायचं, ज म्हणायचं, ज, वास, ज, स नाही, वास नाही.
<laughs> वाज म्हणायचं, वाज, वाज तुम्ही माहिती आहे. नंतर व्हाट. असे तुम्हाला शब्द शोधा ज्या ठिकाणी डब्ल्यू एचा उच्चार अ होतो ना, असे तुम्हाला शब्द शोधायचे आहेत, लिहायचे आहेत आणि ते कमेंट बॉक्समध्ये पाठवून द्यायचे आहेत. नंतर आम्हाला वॉच. वॉच म्हणजे काय? घडी. WATCH, watch म्हणजे घडी. आता पहा, नंतर शेवटी घ्या, ए आणि ई आल्यानंतर मित्रांनो त्याचा उच्चार काय करायचा? ए करायचा, ए एडक्याच आहे का नाही? तुम्हाला माहिती आहे काय मराठी भाषेमध्ये, परंतु मित्रांनो त्याचा उच्चार करत असताना आपल्याला याची जोडी लक्षात ठेवायची आहे. कोणती जोडी सर? आता पहा, टेक, टी एच काय होतं? टे आणि हे क, टेक. टेक म्हणजे काय? घेणे. टेक म्हणजे काय? घेणे. आता पहा, दुसऱ्या एखादा शब्द सांग, डेट. पहा, डेट म्हणजे काय? दिनांक. DATE, day ही जोडी पहा, डे, डे, डेट. डेट म्हणजे तारीख किंवा दिनांक. नंतर असं आपल्याला मित्रांनो त्याची प्रॅक्टिस करायची. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही. आता पहा, चेंज. चेंज म्हणजे बदल आहे का ना? CHANGE, change. इथं पण आहे पाहिजे, पण इथं चेंज हे लक्षात, चे चे न ज, चेंज हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नंतर गेट, जी एच गे, गे आणि ट, गेट. ते नाही म्हणायचं, गेट ट म्हणायचं, ट. हे ई आलं ना, चेंज. इथं चेंग नाही म्हणायचं, चेंग नाही, चेंज. आणि हे शेवटचं ई हे सायलेंट असतं. चेंजे नाही, डेटे नाही, टेके नाही, तर टेक, डेट, चेंज आणि गेट अशा प्रकारे आपल्याला उच्चार करायचे. आणि नंतर आहे स्ट्रेंज, STRANG, strange. आता इथं पुन्हा स्ट्रेंज गे नाही, जी गे म्हणजे सर तुम्ही नाही मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला त्याचा उच्चार आपल्याला असं करायचा आहे, स्ट्रेंज, स्ट्रे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल ना, तर तुम्हाला एक सांगतो, ज्या ज्या मुलांचे जे पालक आहेत ना, पालकांनी काय करायचं, ज्या मुलांना इंग्रजी येत नाही, आता माझा मुलगा चौथी पाचवीला गेलेला आहे, त्याला इंग्रजी येत नाही, त्यांनी माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही काय करा, पटापटशी व्हॉट्सअपवर मेसेज करा, कमेंट बॉक्समध्ये लिहा, चालतंय. कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही मला सांगितलं किंवा व्हॉट्सअपवर मला चर्चा केली, मी तुमच्या मुलांचं 100% एका महिन्यामध्ये इंग्रजी बोलण्यासाठी मदत करणार आहे. Thank you for watching. धन्यवाद.